प्रत्येकाच्या आयुष्यात सुखाची, प्रेमाची आणि आनंदाची बरसात करणारा सण अर्थात दिवाळी. आणि ही दिवाळी खरंच तुम्हाला आनंदी, सुख समृद्धीची आणि भरभराटीची जावो अशी शुभेच्छा देताना खूप छान वाटतं हो. मात्र आज जेव्हा हातात पेपर घेतला ना, त्यावेळेस त्या पेपरमध्ये आलेलं एक हेडिंग होतं आणि लिहिलेलं होतं की शेतकऱ्याच्या कांद्याला एक रुपया भाव. म्हणजे गेली सहा महिन्यांपासून दोन रुपये आपल्याला जास्तीचे मिळतील आणि आपली दिवाळी गोड होईल या आशेने बसलेला शेतकरी आज जेव्हा दिवाळीसाठी बाजारात कांदे घेऊन जातो आणि त्या कांद्याला जेव्हा एक रुपया भाव मिळतो, त्यावेळेस कोणत्या भावना त्याच्या मनात येतील आणि कोणत्या बाजूने तो म्हणू शकेल की हॅपी दिवाळी, या दिवाळीच्या शुभेच्छा. डोळ्यात पाणी आलेला हा माझा शेतकरी राजा, ज्याने वर्षभर राब राब राबून आपल्या रक्ताचं पाणी करून, काबाड कष्ट करून आपला पिकवलेला सोन्यासारखा जो माल आहे, जो कांदा आहे, त्या कांद्याला मातीसारखा भाव मिळतोय. जर आपण बघितलं त्याच्या घरामध्ये कोणत्या पद्धतीने दिवाळी गोड होईल आणि त्याला दिवाळी असण्याचा आणि नसल्याचा कोणता आनंद असेल. खरं तर राब राब राबणारा हा उभ्या जगाचा पोशिंदा सगळ्यांसाठी मरमर मरतो आहे. मात्र आज त्याच्यावरची वेळ आलेली आहे, त्या वेळेला जबाबदार कोण? आपण बघतोय की जवळपास तेहतीस जिल्ह्यांपेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे, शेतमालाची वाट लागलेली आहे आणि मातीतून सोनं पिकवणारा माझा हा शेतकरी राजा मात्र रस्त्यावर आलेला आहे. किती दुरावस्था ना की एक काळ तो सगळ्या जगाचं पोट भरणार आहे, आज मात्र त्याला स्वतःच्याच पोटासाठी वणवण करावी लागते. आणि आपण एखाद्या मेसेजद्वारे, स्टेटसद्वारे सहज म्हणतो की हॅपी दिवाळी, दिवाळीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा, आमच्याकडे फराळाला या, ठीक आहे. हा आनंद आपण वाटायला तयार आहोत, मात्र हा विचार करायला सुद्धा आपण तयार असणं तितकंच गरजेचं आहे. कारण जेव्हाही कधी त्याच्या शेतमालाला जास्त भाव भेटतो ना, त्यावेळेस सगळ्यांच्या नजरा उंचावल्या जातात. जाऊ द्या ना त्याच्या खिशात दोन पैसे, पण मात्र जेव्हा त्याच्या मालाला कवडी मोल भाव भेटतो त्यावेळेस मात्र आपल्याला कुठल्याही प्रकारचं दुःख होत नाही. आणि ही गोष्ट विचार करायला लावणार आहे. जर ही दिवाळी तुम्हाला फार जास्त गोड करून घ्यायची आहे तर त्यासाठी आपला शेतकरी राजा जगला पाहिजे, तो आनंदी राहिला पाहिजे, त्याला दोन पैसे मिळाले पाहिजे त्याच्या घरात, तेव्हा खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी होईल. म्हणून शेतकरी राजाची काळजी घेऊया, त्याच्यासाठी झगडूया आणि आपण त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहूया. त्याच्यासाठी एक प्रयत्न करूया की तो नेहमी आनंदी राहील. कधी या पिकावर, कधी त्या पिकावर, कधी हरभरा असेल, मका असेल, गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, किंबहुना कांदा असेल, टोमॅटो असेल, कोबी असेल, फ्लावर असेल, विविध पिकं तो वर्षभरात शेतातून काढत असतो, आपल्या सगळ्यांचं पोट भरत असतो. जेव्हा त्याला कधी एखाद्या पिकाला सोन्यासारखा भाव मिळतो ना, त्यावेळेस आपल्या नजरा उंचावल्या जातात. मात्र कवडी मोल जेव्हा त्याला आपला माल विकावा लागतो ना, त्यावेळेस मात्र आपल्या सगळ्यांची तोंड बंद असतात आणि आज त्याची अवस्था तीच आहे. तर ही अवस्था बदलण्यासाठी कुठेतरी धडपड होणं गरजेचं आहे. आणि किती दिवस चालणार ही आजची गोष्ट नाहीये. अनेक वर्षांपासून शेतकऱ्याची ही परिस्थिती आहे की त्याच्या मालाला कोणताही निश्चित असा भाव नाहीये. शासन भरपूर आश्वासन देतो, मात्र अंमलबजावणी कधी होणार याच्यासाठी वाट पाहावी लागणार आहे. म्हणून हॅपी दिवाळी म्हणताना एकदा त्या शेतकरी राजाचा नक्की विचार करा की त्याच्या घरात सुद्धा दिवाळी गोड व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आपण कोणता प्रयत्न करू शकतो.